देवा, पाऊस नाही पाणी नाही, लगा काय करतोयस, मारतोयस का माणसं तू? लगा काहीतरी ह्यातनं बचवायचं बघा आता. तुम्हाला तुम्हीच बचावलं तरच आम्ही बचणार आहे, नाहीतर ह्यातनं बचत नसतो आम्ही.
आबा काय एवढा चिंतामग्न झालाय?
कोण रे गडी आहे? कोण गडी आहे म्हणजे?
अरे का गडी आहे का काय, एवढं दिसत नाही का काय का?
सरपंच तुम्ही आहे वय, मला तर पण बा आता काय माझी झोप लागली.
सरपंच आहे गेला का? हा राम राम.
राम राम.
काय एवढं सुद्धा ओळखू येत नाही, एवढं काय चिंताग्रस्त झालाय का?
नाही
हा
काय आता या असा दिवसच असे पडले ते की मला तर असा अंदाज लागला की व्हायचं सरपंचाला सोमाटलाय आतल्या बेताने
ती तुम्हाला लावले असेल तर का नारदानी कळीचा नारद मुनी डेपुटी.
ना चॅनल. हो बरोबर आहे की, पण सध्या ते आता कळ लावल्याशिवाय असल्या आमच्यापर्यंत येत नाही ना.
हा
तुमची त्याची जोडी
काय करायचे, घरातली घरात आपलं टाकायचं, चाकली मूठ 1.25 लाखाची.
बस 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 बस, हे कबूल आहे,
हा काय नाही पाटील?
हा
हा
हे बरोबर आहे.
आपल्याला ही सुद्धा पटलं.
हा नाही, आणि जरी काय असलं तरी आपण मिटवून
पण टाक.
हा आपलं झालेलं भांडण कसं आपण मिटवून घेतलं, आता खेळमेळेन चाललंय
टाकू, त्याला काय असतं भले
हा हा
आपलं, असं चालून द्यायचं पुढं.
असं. हे
आपल्याला बरोबर आहे.
ज्याचं करावं भलं ते म्हणतो माझंच खरं. आता ह्यांचं आपण चांगलं करायला जातोय तर हे म्हणतोय मी काय त्याच्यात येणार नाही. असं कशाला सामील व्हायचं थोडं त्याच्यात.
अहो सामील
अहो आम्ही दोघांनी असल्या
गाडीवाल्याने माझी कोंबडी मारली या. पाठीवाला कुठे गेलाय? थांबवा गाडी त्याची. कसली माझी कोंबडी होती? हा,
अहो, काय झालं वहिनी? हा
अहो कोंबडी मारली माझी. हा, गाडीवाल्याने.
कोणी मारली, कोणी मारली?
कुठं गेला
येणार नाही म्हातारी, याड लागलं काय?
अहो तुम्ही भरून दे त्याची.
तिकडे पटांगणात घे
ते कोंबडी द्यावी लागेल भरून. काय काय म्हणायचंय आधी काय करायचं ते लय बोंबालते, आता काय करायचं?
हो देऊ की, अहो पण अचानक आले मित्र.
काय म्हणतोय?
अहो त्याची लय आम्ही बघितलं आता बारकेवणी, त्याची काच फुटली, ते चाक दुमतं झालं, एक ब्रेक लावला मग त्याने ते आमच्याच उलाटला, म्हणला माझा 10-20 हजाराचा घोटाळा कोण भरून द्यायचं?
किती म्हणतोय पण?
अहो पाच आहे ना.
हो मोजून घ्या.
अहो मी असल्या तुम्ही काळजी करू नका, निवांत झोप लागा, तुमची काय होत नाही. आम्ही आहे, पाटील आहे, सरपंच आहे, सगळे असल्या.
सरपंचाला सांगा.
का? वडपाववाले केवढ्याला वडा आहे?
20 रुपये.
20 रुपये.
हा.
बरं असू दे, 20 काय 50 50 देतो चल. पण काय काही असं रदाळ का वागताय का तुम्ही?
दगाडा कसला आहे अहो सरपंच, मरायची बारी झाली म्हणानं.
ढाकाडा करताय समजा घामाला समजायला का तुमच्या त्या घामानेला का आम्हाला वडपाव सुद्धा खाऊ वाटत नाही.
तुम्हाला तुम्ही इशीतली माणसं, तुम्ही माणसं इशीतली आला.
अजिबात तसलं करायचं नाही. काय काम करायचंय का नाही? सरपंच आल्या आल्या समजा व्यवस्थित पार पाडायचं.
करावं लागतंय.
चालीम शिकार आली आता अंगावर मोठाच्या सारखी.
वा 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 पाटील, चांगलं देखण्यात आणून दिलाय तुझ्या
हॉटेलवालं ह्यांचं शेपूट सोड नका.
हॉटेलवाला. काय करा, पोटमाळ्यापर्यंत आले पण अजून बिल निघाले नाही. ती काय करावं लागेल आपल्याला? वरच्या साहेबाला थोडं पैसे द्यावं लागणार आहे, तर त्याशिवाय पेमेंट अजिबात येणार नाही. त्याच्यासाठी तुम्हाला पैसे द्यावं लागतील थोडं.
किती पर्यंत जाईल काय?
काय 10-12 हजार रुपये द्यावं लागतील.
लय होते राव, गरीब लायकीत आम्ही कसं तरी गेले इथे आतापर्यंत काहीतरी काय.
सरपंच.
बर, बघू काय असेल ते.
आहे पण
कस काय पाटील?
बाया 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 बाया, असा दणका बसला बोलायचा काम नाही असा.
हा, असं दणक बसवत राहायचं.
अहो, आपण ह्याच गावचा आहे का कुठला आहे काय?
ये या गावच्या पुरी त्याच गावच्या पुरी असले झाले आता ही.
बर.
अरे त्या गावच्या बाबळी काय का?
हा.
आणि ही गोष्ट ह्या कानाची त्या कानाला.
कळायचं नाही.
नाही.